prahar janshakti पक्षाचे अध्यक्ष आणि माजी आमदार बच्चू कडूंचं गेल्या 4 दिवसांपासून उपोषण सुरू आहे. शेतकऱ्यांची कर्जमाफी आणि दिव्यांगांना 6,000 रुपये मानधन यासह एकूण 17 मागण्यांसाठी bacchu kadu amravati च्या गुरुकुंज मोझरी या ठिकाणी 8 जूनपासून अन्नत्याग उपोषण करतायत. दरम्यान बच्चू कडूंची प्रकृती सुद्धा बिघडत चालली आहे. हे पाहून राज्यभरातले प्रहारचे कार्यकर्ते आक्रमक झाले. विविध ठिकाणी आंदोलन सुरू झाले. bacchu kadu यांना राज्यभरातनं पाठिंबा मिळतोय आणि शेतकरी नेते ravikant tupekar आणि मनोज जरांगे यांनी त्यांची भेट घेतली आहे.
जर सरकारनं जाणून बुजून जर मोगलाईसारखी दहशत पसरवण्याचा जर प्रयत्न केला तर नुसता प्रहार म्हणून नाही, तर इथं घराघरातला बांधा बांधावरचा शेतकरी पेटून उठला आणि ज्यावेळेस शेतकरी पेटून उठल ना त्यावेळेस सरकारच्या हातात काही राहिलं नसणार. शेवटी प्रश्न इथं बच्चू भाऊचा नाही आता. बच्चू भाऊनी गोरगरिबाच्या लेकराच्या भविष्याला हातभार लावायचं काम केलंय. जो शेतकरी आज इतका मेटाकुटीला आलेला आहे की त्याचं जगणंसुद्धा मुश्किल झालं, त्या शेतकऱ्यांची कर्जमाफी मिळावी म्हणून जर जीवाची बाजी लावून बच्चू भाऊ जर लढायला लागले तर शेतकरी राजकारणाच्या पलीकडे जाईल.
शेतकरी, शेतमजूर आणि दिव्यांगाच्या हक्कासाठी माननीय बच्चू कडूंचं गेल्या 4 दिवसापासून जे उपोषण सुरू आहे, अन्नत्याग आंदोलन सुरू आहे, याची सरकारनं दखल घेतली पाहिजे. आज मी स्वतः बच्चू कडूंची भेट घेतली, त्यांच्याशी चर्चा केली आणि क्रांतिकारी शेतकरी संघटनेच्या वतीनं आम्ही bacchu kadu यांच्या आंदोलनाला आज पाठिंबा दिलेला आहे. सरकारला माझी विनंती आहे की बच्चू कडूंबरोबर चर्चा करावी, बच्चू भाऊंशी चर्चा करून त्यांचं काय म्हणणं आहे काय नाही ते सरकारने समजून घ्यावं आणि तातडीनं त्यांच्याशी चर्चा करून शेतकऱ्यांची कर्जमुक्ती, शेतमजुरांचा प्रश्न, दिव्यांगांचा प्रश्न याच्या बाबतीतला मार्ग सरकारने काढला पाहिजे.